एकट्या दुकट्या राहणाऱ्या नागरिकांची सुरक्षितता खूप महत्त्वाची असल्याने काही वेळा घरात मदतनीस अथवा कामवाली बाई ठेवली जाते. मात्र कोणतीही माहिती न घेता ज्येष्ठांसाठी मदतनीस व्यक्ती धोकादायक ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षितता आणि सायबर सेल बतावणी करून फसवणुकीच्या घटना बघता नौपाडा पोलिसांनी senior citizen club Thane north यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी जनजागृतीपर तरुण व्हा तरुण रहा या अनोख्या कार्यक्रमाचं नुकतंच आयोजन केलं. ज्येष्ठ नागरिकांच्या जीविताच्या धोक्याबरोबर फसवणुकीच्या घटना बघता याला कुठेतरी आळा बसणं महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनातून नौपाडा पोलीस आणि senior citizen club Thane north यांच्या संयुक्त विद्यमाने ज्ञानवर्धिनी सभागृहामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.